Bhadgaon तालुक्यातील कोळगाव येथील रहिवासी रवींद्र काशीनाथ थोरात यांच्या पाळीव शेळ्या चरायला गेल्या असता विषबाधेने सात शेळ्या व एक बोकड मृत्युमुखी पडले, तर सात शेळ्या व एक बोकड यांचीही परिस्थिती चिंताजनक आहे. या घटनेचा पंचनामा ग्राम महसूल अधिकारी VP Shinde, Kodgaon यांनी केला असल्याची माहिती आज दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता हाती आली आहे. पंचनामा करताना पोलीस पाटील, शेळ्यांवर उपचार करणारे डॉक्टर वानखेडे, डॉक्टर गुलाब महाजन, डॉक्टर समाधान पाटील व कंपाऊंडर राजू भाऊराव, दीपक थोरात, दिनू मस्के, अनिल बिराडे, सुरेश केदार, संतोष नाईक व इतर मंडळी उपस्थित होते. नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यासह लहुजी संघर्ष सेनेने केली आहे.
आज या ठिकाणी दिनांक 3 रोजी एक हप्त्यापासून पाऊस चालू असताना ज्या चराईवर पण विषबाधा झालेली आहे. आज कोळगाव येथील लहुजी संघर्ष सेनेचे राज्याचे मीडिया प्रमुख माननीय रवींद्रजी थोरात साहेब यांच्या बकऱ्या ज्या वेळेस चराईसाठी गेलेल्या होत्या, चारा खाल्ल्यानंतर 15 बकऱ्या जागेवर मृत्युमुखी पडलेल्या आहेत.
समजून आलं नाही.
तर त्या पातळीवर आज या कोळगावमध्ये माननीय सर्कल साहेब, तलाठी साहेब यांनी पंचनामा केलेला आहे आणि सदर पंचनाम्याच्या संदर्भात माझं तलाठी साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि त्यानंतर आमच्या लहुजी संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुरेशजी बैलम साहेब यांनी मला आदेश केला की तुम्ही ताबडतोब कुठे असाल तर आज कोळगाव येथे दाखल व्हा आणि थोरात साहेबांची भेट घ्या आणि भेट घेऊन काय प्रकार झालेला आहे आणि त्यांना लवकरात लवकर कशी भरपाई मिळेल याची दक्षता घ्या. व मी पण या ठिकाणी राज्यस्तरीय राज्याच्या माध्यमातून मान्य थोरात साहेबांना कशी भेट मिळेल मी पण ही दखल घेत आहे. तर माननीय सुरेशजी बैलम साहेबांच्या आदेशामुळे या ठिकाणी जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय बापूसाहेब कांबळे, समाजाचे नेते माननीय सुरेशजी कांबळे साहेब या ठिकाणी रवींद्रजी थोरात साहेब यांच्याकडे आम्ही दाखल झालेलो आहोत. सर्व जे आज त्यांच्यावर जे दुःख ओढवलेलं आहे त्या दुःखामधून आज ते जागेवर आलेले आहे. त्यांना या बाबतीत लवकरात लवकर कशी भरपाई करता येईल या बाबतीत आम्ही सर्व पदाधिकारी, संघटना तसेच सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देऊन ताबडतोब रवींद्रजी थोरात साहेब यांना भरपाईसाठी आम्ही या ठिकाणी आवेदन करत आहोत. एवढे बोलून जय लहुजी.
सर्वांनी सर्वांनी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.